सिद्धेश्वर श्री संत गुलाबबाबांचे टाकरखेड ही जन्मभूमी आहे, तशी काटेलधाम हे त्यांचे कर्मभूमी मानले जाते. त्यामुळेच काटेलचे गुलाबबाबा असे म्हटलं जातं. उदाहरणार्थ शिर्डीचे साईबाबा, शेगावचे गजानन बाबा, आळंदीचे विश्वमाऊली ज्ञानोबाराय, देहूचे जगद्गुरु श्री तुकोबाराय, तसेच काटेलधामचे गुलाबबाबा असं म्हटलं जातं. भक्तांच्या तन मन धनाने ही भूमी साकार झाली. ज्या ठिकाणी पूर्वी स्मशान होते, निबिड अरण्य होते, तिथं साप, विंचू, हिंस्र श्वापदे वावरत असत. बाबाजींच्या सहवासाने आज पाचव्या धामाकडे वाटचाल होताना दिसत आहे. बाबाजींचे जे स्वप्न होते जगातील पाचवं धाम म्हणजे काटेल धाम व्हावं, ते खरोखर आज प्रत्यक्षात आपणास दिसत आहे. तिथेच बाबाजींनी कचेरी नदीच्या तीरावरती घाट व देवळे बांधली व त्याला तीर्थाचे स्वरूप प्राप्त झाले. अमृतकुंडाचा झरा बाबाजींनी निर्माण करून अनेकांचे आदिदैविक, आदिभौतिक आणि आध्यात्मिक तापांचे निराकरण केले व त्याचे सामर्थ्य अजूनही प्रत्यक्ष प्रत्येक भक्ताला मिळत आहे. नागगेटपासून ते एक उमरापर्यंत सारा परिसर बाबाजींनी भक्तांच्या कामी आणला. शिवाय शेती, मळे, बागायती निर्माण करून संस्थानाचा नफा कायमचा केला. हे सारे भक्तांनी सेवाभावाने केले. नळ, विहिरी, धर्मशाळा आदी बांधकाम करून भक्तांची सोय केली. दुराग्रही लोक अमृतकुंडाबद्दल अपशब्द बोलत, म्हणजे डबके म्हणून त्याची अवहेलना करत होते. बाबाजींनी त्यांना प्रत्यक्ष त्या ठिकाणी 2 पंप लावून अहोरात्र पाणी बाहेर फेकले, तरी देखील तो झरा आटला नाही. हे सर्व दृश्य बघून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी गुलाबबाबांची किमया पाहिली व सहज उद्गार काढले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणाले, गुलाबबाबा कोणी साधारण देव, देवता वा संत नाहीत, ते तर प्रत्यक्ष भगवंत होय. जे संत व देव परीक्षा देऊन पास होतात त्याचे परीक्षक म्हणजे प्रत्यक्ष भगवान गुलाबबाबा आहेत. हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे उद्गार खरोखर सार्थ ठरले. वंदनीय सिद्धेश्वर श्री संत गुलाबबाबा हे कोणी साधारण संत नाहीत, तर प्रत्यक्ष द्वारकाधीश भगवंत आहेत. एक वेळ द्वारकाधीश मंदिरातील मुख्य पुजाऱ्याला त्यांच्या गुरूंनी समाधी घेण्यापूर्वी सांगितले होते की तुला भगवान गोपाल कृष्णाचे दर्शन होणार आहे.
त्या दिवसापासून एक व्यक्ती त्या पुजाऱ्यांच्या स्वप्नात नित्य नियमाने येत असे, पण ती व्यक्ती कोण हे पुजाऱ्यांना माहिती नव्हते. 1962-63 सालात जेव्हा वंदनीय बाबाजी द्वारकेला गेले तेव्हा त्यांना पाहून पुजारी आश्चर्यचकित झाले. गुलाबबाबा समेत असणाऱ्या एका भक्ताला विचारलं तर त्यांनी ते कृष्ण अवतारी आहे, आम्ही त्यांना गोपाल कृष्णच मानतो हे कळल्यानंतर त्या पुजाऱ्यांनी वंदनीय बाबांना प्रणाम केला व द्वारकेच्या मुख्य आसनावर म्हणजे मंदिरात नेऊन तेथील भगवान परमात्माच्या आसनावर त्यांना बसवून त्यांची पाद्यपूजा केली. सद्गुरूंनी दिलेला आशीर्वाद सत्यात उतरला, कारण स्वप्नात येणारी ती व्यक्ती म्हणजे प्रत्यक्ष भगवान परमात्मा द्वारकाधीश वंदनीय गुलाब बाबाच होते. तेथे असणाऱ्या भक्तांना एक गूढ माहिती झाले की वंदनीय गुलाब बाबा हे कोणी साधारण संत नाहीत, तर प्रत्यक्ष द्वारकाधीश भगवंत आहे. आपणास हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक, कमेंट्स आणि जास्तीत जास्त शेअर करा. खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय गुलाब बाबा.